आजचा दिवस खूप खास आहे, कारण की मम्मी पप्पा खूप दिवसानंतर घरी येणार होते. त्यामुळे सकाळपासून सगळं वातावरण छान झाले होते. आज मम्मी पप्पा घरी येणार होते तर त्यांना घेण्यासाठी निघालो होतो. ते गावावरून येत होते आणि खूप दिवसानंतर घरी आल्यामुळे सगळेच खुश होते. थोड्याच वेळात मुलांना केस कापायला नेऊन गेलो. आता ते मामाच्या गावाला जाणार होते ना, मग विचार केला आज आपल्याला शेतात जाणे पण आहे. गायला घेऊन मी लांबच्या शेतात निघालो. शेतात आल्यावर आधी सोबत आणलेला विडा धार लावायला बसलो. व्यवस्थित धार लावून घेतली आणि मका कापणीला सुरुवात केली. आज मम्मी पप्पा पण सोबत आले होते, त्यामुळे काम झटपट होणार होतं. आम्ही सगळे मिळून मका कापणी करत होतो. कापणी करत करत घामाने पूर्ण ओला झालो होतो, पण कामाचा आनंद वेगळाच होता. शेजारी आपले केळीचे शेत होते, पण ते खूप खराब केळी होत होत्या, पण पक्व केळी खाली पडत होत्या. ते बघून खूप वाईट वाटत होतं मनाला. मम्मी पप्पा मेहनतीने काम करत होते आणि दुपारी 1 वाजेपर्यंत सर्व कापणी पूर्ण झाली होती. शेत मोकळं झालं होतं. मग थोड्याच वेळात आपल्या गायला पाणी पाजायला नेलं. नंतर आपल्या शेताची पाण्याची लाईन खराब झाली होती, ती आधी दुरुस्त करायची होती. मी माती खोदायला सुरुवात केली आणि पप्पा पण मदत करत होते. खोदलेली माती बाहेर टाकत होते. पाण्याची लाईन पूर्ण खराब झाली होती, पण आम्ही मिळून ती दुरुस्त केली. आता केळी पिकाला रात्री पाणी चालू करता येईल. काम पूर्ण झाल्यावर पप्पा मम्मीला मदत करायला गेले. मम्मी आधीपासून मक्याचे दाणे काढत होती. पप्पा पण मक्याचे दाणे काढायला मम्मीला मदत करू लागले होते. मी गायला चारण्यासाठी मोकळं सोडलं. गाई मस्त चारा खात होती. थोड्या वेळाने गायला शेडवर नेलं आणि शेडमध्ये बांधलं. नंतर शेवटी सीताफळ तोडणी केली. पिकलेले सीताफळ काढणी केली, त्यांची पोटली बांधली आणि सरळ घरी येण्यासाठी निघालो. आजचा दिवस खूप छान गेला. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर याच नावाने आपल्या यूट्यूबवरती चॅनल आहे, त्यालाही सपोर्ट करा. धन्यवाद.